तर आज महाशिवरात्री असल्या कारणाने मी आज चाललंय गांधीनगरला आमच्या शिवच्या मंदिरात, शिवमंदिरात चाललंय आज मंडळी. तर आता जाऊया आपण मस्त हनुमान मंदिर पण आता हनुमान मंदिरामध्ये भेटला आम्हाला. आणि आता आम्ही चाललो आता मस्तपैकी गांधीनगरला जाऊया. गांधीनगरला आपला शिवाचा देऊळ आहे, तिथे आपण नमस्कार करूया, कारण आज महाशिवरात्र आहे. तर आज माझ्याबरोबर हा मयुरेश असा आणि समोर तुम्ही बघू शकतास मस्तच लाईन लागलेली आहे. आणि आता आपण श्रीदेव माचं दर्शन घेऊया. तुम्हाला सगळ्यांना शिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा मंडळी. तुम्ही बघू शकता किती मोठी लाईन लागलेली आहे देवाचे दर्शन घेण्यासाठी. आतमध्ये आपलं मंदिर आहे आणि बाहेर मस्तपैकी असा बर्फाचा देव बनवला जातो. आपला त्यांना मस्तपैकी शिवलिंग आणि असे बनवले जाते मस्तपैकी प्रकृती ह्याचा आपल्या बर्फाचा एकदम मस्तपैकी. आणि तुम्ही बघू शकता मस्त त्यांच्यानी केलेलं आहे. हा देखावा एकदमच मस्तच दिसत होता. इथे बेलाचे पत्र आणि असे दिले जाते. मंडळी नमस्कार करण्यासाठी आता आपण आलो आहे. तर नमस्कार आता करून झाला मंडळी. आणि आता सगळ्यांना दुपार झाल्यामुळे सगळ्यांना थंडाई आणि वाटली जाते इथे. त्याच्यामध्ये दही आणि ताक काहीतरी होते, ते मी घेतले मंडळी मस्तपैकी. आणि तुम्ही पण या मंडळी प्यायला, मी तर पितोच. तर मंडळी मी तर थंडाई पित आहे आणि तुम्ही पण या सगळ्यांनी प्यायला. आणि आपल्याबरोबर आपले मित्र पण आलेले मंडळी, ते पण थंडाई पित आहेत. समोरच बसले मंडळी आणि मस्तपैकी इकडे आपल्या सगळ्यांना थंड द्यायचं काम चालू आहे. एकच नंबर वाटलं मला मंडळी इथे येऊन. आणि तुम्ही पण सगळ्यांनी या, सगळ्यांना शिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा मंडळी. आणि लाईन पण तुम्ही बघू शकता हळूहळू वाढत आहे आणि ऊन पण दुपारचं पडलेलं आहे. मी घरी आलो मंडळी आणि घरी आल्यावर आता श्रीखंड आणायला जातो, कारण काहीतरी गोड तर खायलाच पाहिजे. तर आता चाललो आहे मंडळी फटाफट. ही गाडी बघू शकता मधीच KTM 350.
ऊन पडले जाम
तर मंडळी श्रीखंड तर घेतलेला आहे काकांकडनं आणि आपल्याला तितक्यातच
आणि हा भेटलाय, याचं नाव काय तुझं? श्रेयस भेटलाय. श्रेयसने पण दही घेतलंय. तर मंडळी चाललो आता घरी, फटाफट जाऊया आणि जेवूया मस्तपैकी. आणि ऊन पण आता जाम लागतंय, 12 साडेबारा झालेत मंडळी. तर मंडळी श्रीखंड तर आणलंय मी वारणाचं, तर आपण आता फटाफट जेवूया मस्तपैकी.
तर मंडळी मी तर जेवायला येतो. आज आमच्याकडे महाशिवरात्रीनिमित्त मस्तपैकी बेत आखला गेलेला आहे. पहिल्या पुऱ्या, श्रीखंड, मग काळ्या वाटाण्याची आमटी आणि आपल्याकडे हे आहे पापड आहे, कांदा, लोणचं, भात, डाळ. आणि आपण आता मस्तपैकी जेवूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा आवडला हे नक्कीच सांगा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.